नमस्कार भावा बहिणींनो, काय चाललंय तुमच्या सगळ्यांचं?
दाखव.
सगळं हिरा येतं.
अरे तुटल ना ती. तर हो का मी बघा ब्लाऊजला लावायला आणले आणि पोरं कशी करायला लागली ते बघा.
हो हिऱ्याची लेस आहे सगळी.
हो काय त्यांना त्यांना वाटायला लागले मी सोनंच आणलं काय की.
हिऱ्याची लेस आहे, हिऱ्याची.
बघा सोन्याचं आहे म्हणून कशी करायला लागले ती. इकडं अंधारच पडायला लागलाय. दाखव कृष्णा.
द्या.
हिऱ्याची लेस आहे,
हो इकडे दे,
हिऱ्याची लेस आहे, हिऱ्याची लेस,
ही माझे माझे ती ती माझे
सोड. हो का त्यांना वाटायला लागलंय सोनंच आणलंय काय.
हिऱ्याची लेस आहे.
माझे
मी तर माझ्या गळ्यातच घातली.
गुंतून बसलंय काय ते. हो का हे असं तुम्हाला मी लावल्यावर दाखवते बरं का
माझ्यापाशी पण हिऱ्याची लेस आहे बघ.
मोतीची पण आहे.
ब्लाऊजला.
मी मोतीची एक घेतली.
घालायला आणलंय काय. हो काय पोरं गळ्यातच घालून बसायला लागली काय.
कुठे?
तुला पण कळत नाही बघ.
हे माझे
थांब थांब.
माझ्यापाशी हिरा पण आणि मोती पण आहे.
हो काय असं आणि ह्याच्याकडं हे अशी बारकी लेस लावायची आणि हे त्याला चिटकवायसाठी आणलंय बघा.
भैया मला एक दे की हिऱ्याची.
हे टाकायचं आणि त्याच्यावर हे ठेवायचं.
मला एक हे पाहिजे मला.
मी कुठं गेलो काय
कुठे गेलं ते तुम्हाला मी लावून दाखवते बरं का. हे परत खाली ठेव.
एक दे की हो की दे.
पोरांनी सगळं विस्कुटून टाकलं. मी तिकडे गेली पिशवी ठेवून तोपर्यंत त्यांनी सगळं विस्कटलं.
हो ग, हे असलं फेविकॉल आहे.
काय असं लावून डिझाईन बनवून ह्याच्याकडं आणि ह्याच्याकडं असं चिटकवायचं.
ही ही आहे काय बघ त्याचं.
त्याला ती चिटकवायसाठी आणलंय बघा.
हो ग, ही असलं आहे
नवीनच ह्या वेळेस म्हणजे वेगळंच काय तर लेस लावा ते म्हणलं. जर त्या वेळेस तसल्या पट्ट्याच्या लेस लावती, आता ह्या वेळेस म्हणलं वेगळंच काय तर लावा तर म्हणून आणलं होतं बघा.
पण निम्मे आम्हाला द्यायचे,
हिऱ्याची.
हम्म कशाला तुम्हाला, तुम्ही काय पुरे आहे काय?
निम्मे आम्हाला द्यायचे.
ती किती महागा मुलकाच असते माहिती आहे का तुला?
कितीला एक
शंभर रुपये एक असते.
राखीला बांधा घेतो.
काय राखीला बांधायला काय सध्या नाही,
राखी पौर्णिमा दिवशी.
आय मला ओके घ्यायची.
अग माझ्यापाशी तर डायमंडची लेस आहे.
लय महाग असते
काय
माझ्यापाशी डायमंडची लेस
ते. आरी वर्क करते ती ना, त्यामधनच एक प्रकार आहे.
भैया मला एक दे की.
पण बघू आता फॅन्सी काय तर.
भैया तू जर मला ती दिली तर मी तुला ओके देणार.
मला नाही लागत.
जर त्या वेळेस लेसचंच बंडल आणते बघा.
अय मला ओके दे की. ओके
वैताग आला त्या लेसचा लेसचा म्हणून आता हे असलं आणलं ह्या वेळेस.
मला ओके
सर
बघ मी रडायचं झू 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 का बुका पिता भैया.
अस्तर पण आणल्यात बघा, अस्तर पण नव्हतं. मग अस्तर आणाय गेल्यावरच तिथं दुकानात दिसलं, मग हे आणलं बघा. काय असं
हा घाली ती घाल.
ही कडनी चिटकवायचं, मी तुम्हाला चिटकवल्याच्या नंतर ना दाखवेल.
I I पैसे घेऊन माझे दोन हजार.
काय रे ते दे रे ती खड्याचं तुटल रोज राहती. एक लहान मधून आणलंय आणि एक मोठ्या मधून. ही चमकेच आहे, अं, ती गोल्डनच आहे आणि ही चमकीच आहे बघा.
मला एक दे की.
असं तुम्हाला तोंडाला लावून दाखवायला लागले.
हे नाही, हो असलं.
आणि ह्याच्यावर फेविक्विक टाकून, फेविक्विक म्हणजे ह्याच्यासाठीच
हो
माझा आहे.
असते, फेविक्विक नाही वेगळंच आहे. आणि हे असं, आणि ह्याच्या कडन एक असं
जाऊ का तिकडं आईच्या अंगावर एक आहे.
हो असलाय.
डिझाईन मधून असं चिटकवायचं बघा. इकडे एक गोल्डनची आणि एक सिल्वरची असा कलर, एक सिल्वरची चेन एक गोल्डनची चेन असं करून चिटकवायचं बघा.
दे ना. लावू का?
दाखवते ते. ही जरा वेगळीच आहे. ह्याला थांब ना कृष्णा, सोड हे.
मला एक दे.
तुटेल की, सोड.
मी दिलतो.
दोघंच्या दोघं पोरं तसलीच आहे ती, अजिबात कळत नाही तुम्हाला. ही जरा म्हणजे ह्याच्यात मोती पण आहे ना, खड्याचं पण आहे बघा ह्याच्यात.
घेत होता.
असली मोठी.
असली कुठनं मिळायचं आपल्याला नकली. राहू दे रुद्रा.
दे मला एक.
मस्त आता ब्लाऊज शिवते बघा ह्याच्यावर.
एक दे की. अब दे ना.
कात्री पण थांब, कात्री पण ही होते बघा, मोंड झालते म्हणून कात्रीला पण शेवटून आणलं, धार लावून आणले चांगले.
वाव.
कसे आहे ब्लाऊजच कट मी आहे ना, झाडाच्या फांट्या कट केल्या. उगं नावाला असं दोनच फटवतं बारकं बारकं एवढं एवढं असं ते असं कट केलं, ते कात्रीच मुंड झाली की कपडेच कट हो नाही ती, अशी कटकटच पडायला लागलं. कात्रीसाठी जावं लागलं मला खरं तर बरं का. मग गेल्यावर अरे ते खराब होतंय तसं ठेव या बॉक्समध्ये हे करून भरून ठेव, तसं फिरवू नको, खराब होतंय.
मला दाखव.
मग कात्री पण आणली बघा शिवटून, आणि लेस पण जरा नवीन आणल्या, दोरे पण आणलं एवढा ब्लाऊजचं
आणि मला ठेवायला सांगितले. आई बाहेर ठेवू दे नाही.
ठेवत दे मग मला दोनशे.
ठेव, आणि अस्तर पण हो का एवढं आणलं.
दे.
मग ती याच
आई मला बाहेर ठेवू दे नाही.
कसं गुंता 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 करून ठेवलाय अरे. हा एवढ्या महागा मुलकाचं आणायचं घे म्हणून पैसे घालवायचं, हे असं फेकता काय तुम्ही?
दे मी नीट गोळा करतो हे.
हा थांब थांब, तसं टाकू नको. तुम्हाला पैसे द्यायला लागलं ना मग कळेल तुम्हाला कसं ठेवायचं असतंय ते. थांब
दे.
बघू तर दे.
अरे दे रे, तुटतंय. दे ना.
बघू पण दे.
आय तर हिरा काढशील.
नाही नाही काढत.
दे म्हणलं तर दे.
नीट ठेव, एकात एक एकात एक घालू नको.
अशी ही लेस किती मोठी आहे. अबे जाना.
दोन मीटर एक मीटर. ही लहान माझ्या हातातली आताची एक मीटर आहे, ही रुद्राच्या हातातली दोन मीटर आहे. बघा किती मोठे बघा.
जातच नाही.
किती रुपयाला एक आहे चैन?
मीटरवर असते रे बाबा हे. ह्याचा काढ गुत्ता धर.
हिरा देखो हिरा.
कशाच काढलं ते
इथं पल्ल्याला
त्याचाच
बघू.
सापडला, पल्ल्याला सापडला मला इथं.
त्याचाच हिरा आहे.
इथं पल्ल्याला सापडला.
जाऊ ते टिकते पडले.
आहे त्याचाच हिरा आहे, सेम टू सेम.
अ, देव मला
पहिल्यांदा आणलाय, आता हे टिकते का नाही कोणास ठाऊक.
मला दे, मला सापडलाय.
धर.
आई, ही किती मीटरची आहे?
तो तिथे एक पडलाय.
कुठं
ही पण दोन मीटरचीच आहे. ठेव
कुठं ग?
तो त्या चाकापाशी घे म्हणून एवढ्या एवढ्याला सध्या पैसे लागतात.
ही
हा
नाही ह्याच्यात हिरा.
एवढं एवढंस दिसते पण लय त्याला पण हे
मला दोन सापडला, एक बारका एक मोठा.
खर्च.
हे देखो.
ती ठेवती, काढू नको. बघितले तो तिथे एक राहिली.
बघतो तिथे एक चैन. अरे काय आहे पण ते
ही आहे.
कुठलं ही चिटकवायचं आहे.
ते
ही पहिल्यांदा आपण यांना अशी डिझाईन काढायची आणि त्या डिझाईनवर लेस बरोबर ठेवायची.
आई, ही झिरो मीटरची आहे. ही किती मीटरचं आहे?
ती तुटलं, तोडून काढलं त्यातलं आहे ना,
शून्य सेंटीमीटर
काय?
तोडून काढलंय रुद्रा तू.
कसं?
थांब मी बघते कसं काढलंय ते. तर चला भावा बहिणींनो, बाय सगळ्यांना.
हा, बरोबर.
अर्ध अर्ध भिंत.
नीट नीटका ठेवते आता पसारा भरून.